आणि यापुढची बातमी समृद्धी महामार्गाची. हा महामार्ग सुरू झाल्यापासून अनेक कारणांमुळे चर्चेत आहे. मात्र आता या महामार्गाच्या बांधकामाच्या दर्जावरतीच प्रश्न उभा राहत आहे. मेहकर टोल एक्सचेंज जवळ असलेल्या पैनगंगा नदीवरच्या पुलावर एक भला मोठा गॅप पडलाय आणि वाहनांचे टायर फुटून अपघात होण्याची शक्यता व्यक्त होतीये. इथल्या परिस्थितीचा आढावा घेतलेल्या आमचे प्रतिनिधी संजय महाजन यांनी.
आपण सध्या समृद्धी महामार्गावर आहोत आणि मेहकर जवळील एका पुलावर आपण बघू शकतो या ठिकाणी की अक्षरशः 5 ते 5.5 इंचाचा गॅप या पुलामध्ये पडलेला आहे. मुख्य महामार्ग आणि हा पूल बनवलेला आहे. या पुलाच्या आपण जर बघितलं तर जवळपास 5.5 इंचाचा हा गॅप आहे आणि यातून वाहने जोरात जातात, त्यामुळे या ठिकाणी मोठा आवाज येतो आणि आवाज आल्यामुळे खूप मोठ्या प्रकारचे व्हायब्रेशन्स या ठिकाणी तयार होतात. मात्र हा इतका मोठा गॅप या पुलामध्ये निर्माण अधीन किंवा निर्माण करतानाच ठेवलेला आहे का हा गॅप वाढत चालला आहे दिवसेंदिवस, याची तपासणी किंवा याचं स्ट्रक्चरल ऑडिट झालंय का नाही असे प्रश्न आता उपस्थित होत आहे. आणि त्यामुळे जर का या पुलाचा हा गॅप वाढत गेला तर या ठिकाणी दुर्घटना किंवा अपघात होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. आणि याचं स्ट्रक्चरल ऑडिट नेमकं कधी होणार आहे हे प्रश्न आता अनुत्तरित आहेत. Cameraman Shantaram Tayde sir, doctor Sanjay Mahajan, ABP Majha, Mehkar, Buldhana.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.